नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकरसंक्रांती. हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी हा सण देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. यावर्षी 14 जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा त्या बदलाला संक्रांती असे म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवसाला मकरसंक्रांती म्हणतात. हा सण दरवर्षी कधी 14 जानेवारीला तर कधी 15 जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीची तारीख बदलण्याचे मुख्य कारण म्हणजे सूर्याची होणारी हालचाल. तर 13 तारखेला भोगी साजरी केली जाते, 14 तारखेला संक्रांत आणि त्यानंतर 15 तारखेला किंक्रांत साजरी केली जाते. तर ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी सूर्य मकर राशीत 20 मिनिटे उशिरा प्रवेश करतो. या दिवशी सूर्यदेव सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. तर मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटे ते सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत असेल, ज्याचा कालावधी 8 तास 42 मिनिटे असा असेल. तर मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटे ते रात्री 10 वाजून 48 मिनिटांपर्यंत असेल, ज्याचा कालावधी 1 तास 45 मिनिटे असा आहे. तर या शुभ मुहूर्तावर पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी खणांची पूजा केली जाते. काही ठिकाणी याला खण म्हणतात किंवा बोळके सुद्धा म्हणतात. तर याच खणांची आपण पूजा कशी करायची ते आज मी इथे दाखवले आहे. तर बाजारामध्ये संक्रांतीचे काही दिवस आधीपासून असे खण खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. तर त्यापैकी आपल्याला असे छान निवडून असे 5 असे खण घ्यायचे आहेत आणि ते चांगले बघून घ्यायचे आहेत. त्याला कुठेही तडा जाता कामा नये किंवा असे चिरलेले वगैरे अजिबात घ्यायचे नाही आहेत. ते खण आधी आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला त्याची पूजा करायची आहे. तर एक आधी पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक लाल वस्त्र टाकायचं आहे. तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा टाकू शकता. त्यानंतर नेहमीप्रमाणे थोड्याशा तांदळाच्या अक्षता घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती गणपतीची छोटी एखादी मूर्ती ठेवायची असेल, ती नसेल तर तुम्ही सुपारीची सुद्धा पूजा करू शकता. आणि गणपती किंवा सुपारीला हळदी कुंकू वाहून फुले व्हायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला या खणांना हळदी कुंकूचे असे बोट लावायचे आहेत. प्रत्येक गावामध्ये याची पद्धत वेगवेगळी असू शकते. तर काही ठिकाणी अशा प्रकारे हळदी कुंकूचे असे एक एक अशा उभ्या रेषा ओढल्या जातात, काही ठिकाणी फक्त ठिपके दिले जातात किंवा काही ठिकाणी फक्त 5 असे हळदीचे आणि 5 कुंकाचे असे जवळजवळ असे ठिपके दिले जातात. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने असतात त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. किंवा काही ठिकाणी या खणांना असा लाल धागा किंवा पांढरा धागा ज्याला हळदी कुंकू लावतात असे धागेसुद्धा या खणांना बांधले जातात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. सर्व खणांना व्यवस्थित आपल्याला असा हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर या खणांसोबत आपल्याला एक छोटी पंतीसुद्धा विकत घ्यायची आहे आठवणीने. एक खण मी छोटासाच विकत घेतला होता, तो मी तुळशीजवळ ठेवणार आहे. तर आता आपल्याला या पाटावरतीच जिथं मी लाल वस्त्र टाकलेलं आहे तर तिथे आपल्याला अशा तांदळाच्या किंवा गव्हाच्या अशा 5 राशी ठेवायच्या आहेत.
आणि याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू थोडंसं लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यावरती आपल्याला एक एक असं खण ठेवून द्यायचं आहे. हे असं पाटावर करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या ताटामध्ये जरी केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आता इथे प्रत्येक राशीवरती आपल्याला हे खण व्यवस्थित असे ठेवून द्यायचे आहेत. तर त्यानंतर आता आपल्याला इथे थोडेसे तांदूळ आणि तीळ लागणार आहे. तर संक्रांतीच्या दिवशी या तिळीला खूपच महत्त्व आहे, त्याच्यामुळे ही तीळ तुमच्याकडे त्या दिवशी पूजेमध्ये असलीच पाहिजे. तर या प्रत्येक खणांमध्ये आपल्याला थोडंसं असं तांदूळ टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडीशी तीळ टाकायची आहे. आता या थंडीच्या दिवसांमध्ये किंवा जानेवारी महिन्यामध्ये बाजारामध्ये खूप साऱ्या अशा भाज्या उपलब्ध असतात. तर या सर्व भाज्यांची आपण खणांसोबत पूजा करणार आहोत. तर इथे मी वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, म्हणजेच मटार घेतले आहेत, त्यानंतर बोरं घेतलेली आहेत, डाळेच म्हणजे ओला हरभरासुद्धा घेतलेला आहे, त्यानंतर ऊस घेतलेला आहे, गाजर घेतले आहेत आणि ऊस गाजराचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे घेवडा घेतलेला आहे, त्यानंतर मी इथे पावटासुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे ज्वारीचे असे कणसं घ्यायचे आहेत, म्हणजे कोळी ज्वारी जी असते तर ती आपल्याला अशी घ्यायची आहे. गव्हाच्या ओंब्या घ्यायच्या आहेत, कारण या सीझनमध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात मिळतं. त्यानंतर आपल्याला भुईमुगाच्या शेंगा घ्यायच्या आहेत. अशा शेंगा नसतील तर तुम्ही साधे कच्चे शेंगदाणेसुद्धा इथे घेऊ शकता. तर या प्रकारे या सर्व भाज्या आपल्याला खणांमध्ये भरण्यासाठी, ओवसा घेण्यासाठी लागणार आहेत. तर यातील काही भाज्या जर कमी जास्त असतील तरीसुद्धा चालू शकतं, काही भाज्या जर तुम्हाला मिळाल्या नाहीत तरीसुद्धा चालू शकतं. या भाज्यांसोबत वांग्याचे असे तुकडे करूनसुद्धा याच्यामध्ये टाकतात. काही ठिकाणी तर अशी कोवळी शेतातली गाजरं मिळतात तीसुद्धा याच्यामध्ये वापरतात, पण शहरी भागात तेवढं मिळत नाही म्हणून मी गाजराचे ते तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला या खणांमध्ये थोडं थोडं करून असं भरायचं आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्रे परिधान करतात. तर काळा रंग या दिवशी अशुभ मानला जात नाही. तर सौभाग्याचं लेणं म्हणजे मंगळसूत्राच्या मण्यांचा रंगसुद्धा काळाच असतो. तर या दिवशी रात्र मोठी असते आणि या दिवसापासून दिनमान म्हणजे दिवस मोठा होत जातो आणि रात्रही कमी होत जाते, म्हणून या काळोख्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. आणि दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. तर मकर संक्रांती थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळसुद्धा शरीरास अत्यंत उपयोगी आहे, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथासुद्धा पाडली गेली आहे. तसेच वर्षभरात कुणाशी भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया, म्हणजे तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे संदेश देण्याची सुद्धा प्रथा आहे. तर आता इथे सर्व खणांमध्ये आता मी सर्व साहित्य म्हणजे भाज्या भरून घेतलेल्या आहेत. तर आता ही जी छोटी पंती आहे तर ही पंती आपल्याला घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि थोडीशी तीळ टाकायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि आता ही पंती आपल्याला एका खणावरती ठेवून द्यायची आहे.
आणि आता या सर्व खाणांना आपल्याला एक एक फूल वाहून घ्यायचं आहे. या दिवशी बऱ्याच ठिकाणी विडे घेण्याची पद्धत असते. तर विडे कसे घ्यायचे आणि त्याला काय काय साहित्य लागतं ते आपण आज थोडक्यात बघूयात. तर इथे मी विड्याची म्हणजे नागिनीची पाने घेतलेली आहेत, त्यानंतर हळकुंड घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, सुपारी आणि त्यानंतर बदाम घेतलेले आहेत, खारका घेतलेले आहेत. असं 5 प्रकारच्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ही पाने मी भरपूर इथे घेतलेली आहेत. काही ठिकाणी 5 विड्यांची पद्धत आहे तर काही ठिकाणी 25 म्हणजे 5चे किंवा 25चे असे विडे असतात. 5चे विडे म्हणजे कसे की 2 विड्याची पानं घ्यायची आहे आणि त्यानंतर प्रत्येक वस्तू ही एकदा ठेवायची आहे. म्हणजे एक हळकुंड, एक सुपारी, एक खारीक, एक बदाम, एक खोबऱ्याचा तुकडा एवढंच ठेवायचं आहे. आणि 25चे विडे म्हणजे प्रत्येक असं 5-5चा असं बंच करायचा आहे, म्हणजे 5-5 पानं घ्यायची आहेत आणि त्यानंतर प्रत्येक वस्तू ही 5 वेळा घ्यायची आहेत. तर आता इथे मी 5-5 विड्याची पानं घेतली आहेत, त्यावरती थोडेसे अक्षदा ठेवलेले आहेत म्हणजे तांदूळ ठेवलेले आहेत. त्याला थोडं थोडं आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती प्रत्येक वस्तू ही 5 वेळा ठेवायची आहे. म्हणजेच 5 आपल्याला हळकुंड ठेवायचे आहेत, 5 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत, 5 खारका ठेवायच्या आहेत, 5 बदाम ठेवायचे आहेत आणि 5 खोबरं ठेवायचे आहेत. आता हे एक विड्याचं इथे साहित्य मी हातात घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व साहित्य हे 5-5 वेळा घेऊन ठेवायचं आहे. तर ही पद्धत तुमच्या गावाकडे आहे का मला कमेंट करून सांगा. तर आपण जेव्हा ह्या संक्रांतीच्या दिवशी मंदिरात जातो तर त्यावेळेस आपल्याला बऱ्याच ठिकाणी असे हे विडे घेताना दिसतात. या विड्यांची आधी घरी पूजा करायची असते, त्यानंतर तुम्हाला जर मंदिरात घेऊन जाणं शक्य असेल तर तुम्ही मंदिरातसुद्धा विडे घेऊ शकता किंवा घरीसुद्धा घेऊ शकता. तर घरी आपल्याला 5 सवाष्णींना बोलवायचं असतं आणि नंतर त्यांच्याकडून आपल्या ओटीमध्ये हे विडे घ्यायचे असतात. आणि जी सवाष्णी आपल्या ओटीमध्ये हे विडे देणार आहे तर ती आपल्याला असं म्हणते की सीतेचा ववसा आला नगरात घ्या पदरात. आणि यासोबतच आपल्याला हळदी कुंकाच्या अशा पुड्यासुद्धा पदरामध्ये घ्यायच्या असतात. असे 5 सवाष्णीकडून आपण 5 विडे घ्यायचे असतात आणि नंतर त्यांच्या पाया पडून हे विडे आपल्याला पुन्हा देवाजवळ ठेवायचे असतात. हे तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा करू शकता किंवा घरीसुद्धा असं 5 सवाष्णींना बोलून हे विडे घेऊ शकता. आता मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि सर्व लोकांना सुखी केले. तर त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले. तर दुसरी कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्यांचे मस्तक मंदार पर्वतात पुरले. तर राक्षसांचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली, म्हणून आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतो. तर अजून एक कथा अशी आहे की भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. तर मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यानंतर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जात असतात असे सुद्धा म्हणले जाते.
या खणांची आपण दिवा अगरबत्ती लावून पूजा करायची आहे, देवाची आरती म्हणायची आहे. आणि संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला खणांची पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही रथसप्तमीला सुद्धा ही पूजा करू शकता. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीसुद्धा घरोघरी हळदीकुंकाचे कार्यक्रम केले जातात आणि एकमेकींना घरी बोलून हळदीकुंकू आणि वाण दिले जाते. पूजा झाल्यानंतर यातील एक खण आपल्याला तुळशीजवळ ठेवायचा आहे, एक खण आपल्याला देवाऱ्यामध्ये ठेवायचा आहे आणि एक खण आपल्याला मंदिरामध्ये ठेवायचा आहे. तर आता वौसा कसा घेतात आपण ते बघूयात. तर आपल्याला साडीचा आपला पदर घ्यायचा आहे आणि त्या पदराने आपल्याला खण उचलायचा आहे आणि त्यानंतर वरतून खाली 3 वेळा आपल्याला हे असं देवाला वौसा घ्यायचा आहे. मी आता इथे तुम्हाला पुन्हा दाखवते. असा पदराने आपल्याला हा खण उचलायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला 3 वेळा मंदिरामध्ये असं देवाच्या डोक्यापासून पायापर्यंत किंवा देव्हाऱ्याला सुद्धा वरतून खालपर्यंत आपल्याला असं हे फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला तिथे ठेवायचं आहे. तर आपण मंदिरात जेव्हा याची पूजा करायला जातो तर त्यावेळेस आपल्याला 2 खण घेऊन जायचे आहेत आणि तिथे देवाजवळ एखादा खण ठेवायचा आहे. काही ठिकाणी खण हा बाहेर कोणालाही देत नाहीत, ते घरामध्येच त्याची पूजा करतात आणि घरामध्येच ठेवतात. तर काही ठिकाणी ते एकमेकींना दान करण्याची सुद्धा प्रथा आहे. तर आपापल्या पद्धतीने प्रमाणे आपण हे करू शकतो. काही ठिकाणी या खणांची पूजा केल्यानंतर याच्यावरती एखादा लाल कपडा झाकून ठेवला जातो, म्हणजे आपले वाण उघडे पडू नये, आपल्या चांगल्या गोष्टींना कोणाची वाईट नजर लागू नये म्हणून सुद्धा असा कपडा झाकला जातो. या दिवशी रामाच्या मंदिरात किंवा विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन याची पूजा केली जाते. या दिवशी पांढरे तीळ आणि गूळ याची अशी छानशी वडी बनवली जाते किंवा लाडू बनवले जातात किंवा बाजारामध्ये मिळणारे असे रेडीमेड तिळगुळसुद्धा वापरले जातात. या दिवशी मंदिरामध्ये गेल्यानंतर या सर्व भाज्या आपल्याला घेऊन जायच्या असतात आणि त्यानंतर एकमेकींना वौसा म्हणून द्यायच्या असतात आणि वौसा देताना म्हणायचं असतं की सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मीचा वौसा. आणि त्यानंतर एकमेकींच्या पाया पडायच्या आणि तिळगुळ द्यायचं असतं. आणि या दिवशी घरोघरी पुरणपोळी केली जाते, देवाला नैवेद्यसुद्धा दाखवला जातो आणि गोडाधोडाची अशी छान संक्रांत साजरी केली जाते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा.